नमस्कार. ठरलं तर मग आणि लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या महासंगीत सोहळा लवकरच पार पडणार आहे. 3 तास मनोरंजन झक्कास. 9 फेब्रुवारीला सायली आणि अर्जुनच्या लग्नाचा संगीत सोहळा तर असणारच आहे, परंतु त्याचबरोबर पार्थ आणि नंदिनीही यांच्याही लग्नाचा संगीत सोहळा असणार आहे. खरं तर आत्तापर्यंत सुभेदार कुटुंबाने प्रिया आणि अर्जुनचं लग्न ठरवलेलं असतं. प्रिया तर अर्जुनसोबत लग्न करण्याची स्वप्नही पाहत असते, परंतु दुसरीकडे सायलीच्या प्लॅनप्रमाणे सगळं काही होत असतं. सायलीच्या घरची माणसं आता या सगळ्या कार्यक्रमांमध्ये सामील झालेली असतात. पार्थ, नंदिनी, जयदीप, गौरी एवढंच काय तर आपल्या सर्वांची लाडकी जोडी म्हणजेच मुक्ता आणि सागर हेही या कार्यक्रमामध्ये सामील झालेले असतात. आता सायली आणि अर्जुनचा संगीत सोहळा आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता सगळ्यांच्या साक्षीने होणारा हा संगीत सोहळा निर्विघ्नपणे पार पडेल का? कला आणि अद्वैत मिळून सायली आणि अर्जुनचा विवाह सोहळा कशाप्रकारे पार पाडतील आणि पुन्हा एकदा सायली सुभेदारांच्या घरची सून म्हणून जाईल का, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी मेघ मराठी या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, हा संगीत सोहळा पाहायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.